आली दिवाळी, उजळला देव्हारा, अंधारात या पणत्यांचा पहारा. प्रेमाचा संदेश मनात रुजवा आणि तुमचा आनंद दिवसा गणिक वाढवा. शुभ दीपावली. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दूधगंगा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोले. Chairman doctor Nitin Chaskar, vice chairman Chandrakant Naikwadi, मुख्य व्यवस्थापक नवनाथ भोर, विशेष वसुली अधिकारी श्री RM Dhumal. त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ. आमच्या शाखा अकोले, राजूर, शेंडी, कोतुळ, ब्राह्मणवाडा, धुमाळवाडी रोड, समशेरपूर, खिरविरे, कुंभेफळ, मेहेंदुरी. संस्थेची वैशिष्ट्य व योजना. संस्थेच्या चार ठिकाणी स्वमालकीच्या इमारती. संस्थेचे स्वतंत्र मोबाईल बँकिंग ॲप. संपूर्ण शाखांसह संगणीकृत कोर बँक प्रणाली. सर्व शाखेत RTGS आणि NEFT ची सुविधा. कायम ठेव सभासदांचा मोफत 1 लाखाचा अपघात विमा. विनम्र व तत्पर सेवा. अकोले मुख्य शाखेत सुरक्षित लॉकर सुविधा. खातेदारांच्या प्रत्येक व्यवहाराचा मेसेज त्यांच्या मोबाईलवर. MSCBचे अधिकृत लाईट बिल भरणा केंद्र. मुदत ठेव, मासिक व्याज परतावा. शुद्ध सोन्यावर मिळवा तब्बल 1 लाखापर्यंतचे कर्ज. गोल्ड सखी सुवर्ण अर्थसहाय्य योजना. फक्त 20% रक्कम तुमची, सोने खरेदी करायची जबाबदारी आमची. शुद्ध सोन्याच्या 80% किमती इतके अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी व्याजदराने अर्थसहाय्य केले जाईल. दागिना व सोनार निवडण्याचा अधिकार तुमचा. केलेल्या अर्थसहाय्याची परतफेड होईपर्यंत सोने सुरक्षित संस्थेच्या लॉकरमध्येच राहील. परतफेडीचा कालावधी तुमच्या सोयीनुसार. मुदतीपूर्व परतफेड करण्याची सवलत. गोल्ड सखी. सोने खरेदी तुमचे स्वप्न, सोने घ्यायचं, सोने तारण पूर्ण करायला आमच्याकडे यायचं. सोन्यासाठी सोनेरी उपाय. दूधगंगा. संपर्क 7723949494. Suvarnavruddhi gold finance company, Akole, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.